ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबा डोंगरावर श्री रामनवमी मोठ्या धार्मिक उत्साहात साजरी. श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर श्री रामनवमी मोठ्या धार्मिक उत्साहात साजरी झाली. ज्योतिबा मंदिरात रामनवमी निमित्त दख्खनचा राजा ज्योतिबा देवाची श्रीराम अवतारामध्ये महापूजा बांधण्यात आली होती.
ज्योतिबा मंदिरात रामनवमी निमित्त श्री ज्योतिबा देवाची श्रीराम रूपात पूजा बांधण्यात आली होती. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील श्री ज्योतिबा मंदिरात परंपरेप्रमाणे दुपारी ठीक 12 वाजता तोफेची सलामीने श्रीराम जन्मकाळ सोहळा देवसेवक, पुजारी, भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. पुष्पवृष्टी करून श्रीराम जयरामचा जयघोष करण्यात आला. पाळणा, महापूजा व आरती श्रींचे पुजारी यांच्या हस्ते झाली. सुंटवडा वाटप करण्यात आला. उंट, घोडे, वाजंत्री, देवसेवकांच्या लवाजम्यासह मंदिर प्रदक्षिणा काढली. श्री रामलिंग मंदिरात आरती करण्यात आली. यावेळी मानाचे समस्त गावकर, केदारलिंग देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, देवसेवक, शेजारतीचे पुजारी, भाविक, ग्रामस्थ उपस्थित होते. स्थानिक भजनी मंडळांनी भजन सादर केलं. रामनवमी निमित्त स्थानिक पुजाऱ्यांनी भाविकांना सरबत वाटप केला. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.